पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, महाराष्ट्र सुपरफास्टच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण पाहता की आता गोविंदा आलेला जवळ आहे आणि खऱ्या अर्थानं नालासोपारा वसई विरारमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने गोविंदा हा साजरा केला जातो. आणि त्याच पद्धतीने मी या ठिकाणी मनवेलपाडामध्ये आहे आणि मनवेलपाड्यामध्ये जय दुर्गा महिला मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी गोविंदा पथकाचं आयोजन केलेलं आहे. गोविंदा पथकाचे अध्यक्ष आहेत संगीताताई भेरे, त्यांच्या माध्यमातून जाणून घ्यावे की त्यांचा प्रवास कसा आहे. ताई, या ठिकाणी बऱ्यापैकी मला वाटतं गेल्या 20 वर्षापासून तुमचा हा गोविंदा पथक आहे, कशा पद्धतीने स्थापना केली आणि कशा पद्धतीचा प्रवास आहे?
2002मध्ये आम्ही महिला मंडळ स्थापन केला, जय दुर्गा महिला मंडळ. आणि त्यानंतर आम्ही गोविंदा महिला पथक स्थापन केला. आज 22 वर्ष झालेले आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो. म्हणजे गोविंदा पथकाची जी मिळकत येते ते आम्ही सोशल वर्क म्हणजे संगणक, कराटे, फीज भरणं असं आम्ही सर्व जय दुर्गा महिला मंडळ करतो.
च्या माध्यमातून याच्यामध्ये भरपूरशा महिला सहभागी झाल्या. महिलांना कशा पद्धतीने तुम्ही एकत्रित केला, महत्त्वाचा मुद्दा.
महिलांना एकत्रित करणं आपल्यामध्ये गट्स पाहिजे आणि ते गट्स सगळ्या माझ्या जय दुर्गा महिला मंडळ आहे त्यांच्यामध्ये आहे. आणि आज आपण बघतोय की म्हणजे काही महिला वय झालेलं आहे, काही मुलींची लग्न झालेली आहे, पण हे तुम्ही पाहाल की सगळे आमची टीम एकत्र आहे.
म्हणजे याच्यामध्ये सर्वप्रथम त्यांना हे वाटलं की विश्वास, विश्वास हा महत्त्वाचा,
विश्वास, कारण त्याच्या माध्यमातून आपण चांगली चांगली काम करतो.
बरोबर आहे. तसेच आपलं कोच आहेत सर, तुमच्या माध्यमातून जाणून घेतो की बऱ्यापैकी आता सगळीकडेच महिलांचा आणि पुरुषांचा हा सराव चालू आहे, कशा पद्धतीने तुमचा ह्या कोच माध्यमातून तुम्ही सराव करता?
गेली 20 वर्ष आम्ही हे करतोय. मला वाटतं वसई विरारमधली पहिली जयदुर्गा महिला मंडळाने 5 थर लावले होते आपल्या 15 वर्ष 20 वर्षापूर्वी. आता करतात. आमच्या ज्या मुली आहेत त्या ज्या लहान होत्या त्यांची आता काहींची लग्नसुद्धा झालेली आहेत. आम्ही सर्वप्रथम त्यांच्या पालकांकडून आम्ही सगळी आश्वासनं घेतो आणि त्यानंतर लावतो. परत जर असेल आम्ही एक महिन्यापूर्वीच महानगरपालिकेतर्फे जो मेडिक्लेम दिलेला आहे त्याचासुद्धा आम्ही 10 लाखाचं मेडिक्लेम उतरवलेला आहे सगळ्या मुलांचं. तसंच प्रत्येक मुलींची काळजी व्यवस्थित जी संध्याकाळी जी येते परत ती घरी जाईपर्यंत सगळं आम्ही तिची व्यवस्था सगळी केलेली आहे.
बरोबर. साधारण आता तुमचा किती सरावाचा थर आहे?
आम्ही आता सध्या 6 थराची प्रॅक्टिस करतोय, पण 5 थर आमचे झालेले आहेत. गेल्या 15 दिवसापासून 5 थर कन्फर्म लागतात आहे, पण 6 थर यावर्षी लावणार.
5 थर. बरं, एक मुलांना, एक महिलांना विश्वास म्हणून तुम्ही एक पुरुष आहे, पुरुषच्या माध्यमातून एक विश्वास म्हणून तुमच्या माध्यमातून काय?
एक बंधुप्रेम असतं आमचं आणि बंधुभावनेच्या दृष्टीनेच आम्ही सगळ्या प्रत्येक महिलेकडे आणि मुलींकडे ह्या बघतो. असा आम्ही भेदभाव कोणताच करत नाही किंवा अजून गेली 15 वर्ष असं कोणतीही तक्रार कोणत्या मुलीकडून किंवा महिलेकडून आलेली नाही की प्रशिक्षक जरी पुरुष असला तरी पण ते कुठल्या वेगळ्या अर्थाने किंवा काय असं झालं अजून 15 वर्षात एकही तक्रार
धन्यवाद. अतिशय छान, अतिशय छान. या ठिकाणी लीड करणाऱ्या एक ताई आहे, ताईंच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की ताई, तुम्ही खऱ्या अर्थानं गोविंदा आहात, गोविंदाचे थर लावताय, तर तुम्हाला हा डेअरिंग येण्यासाठी, गोविंदा थर लावण्यासाठी जी डेअरिंग पाहिजे ती कशा पद्धतीने आहे?
डेअरिंग जी आहे ती आम्हाला संगीता मॅडमकडनं भेटते आहे. त्यांनी आम्हाला खरंच खूप सपोर्ट केला आहे डेअरिंगसाठी पण. परत सगळ्या मुलींना तर प्रोत्साहन करत असतात प्रत्येक ह्याच्यामध्ये. जसे आमचे कोचसुद्धा आहेत, तेही आम्हाला दररोज प्रोत्साहन करत असतात. आम्ही सगळ्याच महिला ज्या आहेत इथे, काही कॉलेजला जातात, काही कामावर जातात, ते सगळं करून आम्ही संध्याकाळी एकत्रित होतो आणि आम्हाला खरंच खूप बरं वाटतं. म्हणजे प्रॅक्टिस करताना आम्हाला काही थकवा वगैरे जाणवत नाही. आणि आतापर्यंतचं आमचं असं आहे की आम्ही जिथेही थर लावलेले आहेत तिथे आम्ही एकदाही पडलेलो नाही आहोत. आणि आम्हाला प्रत्येक गोष्टी त्यांचा सपोर्ट मिळालेलाच आहे.
बरोबर. विभागामध्ये अशा काही महिला आहेत त्या अजून जय दुर्गा मित्र मंडळ ज्यांचं महिला मंडळ आहे त्यांना अजून ओळखलं नाही, तर ज्या वंचित आहेत ज्या जय दुर्गापासून त्यांना तुम्ही काय संदेश द्याल जेणेकरून आपण तुमच्या मंडळासोबत संलग्न होतील,
आमचा एकच संदेश आहे की आमची एक एकी आहे, म्हणजे काही असेल तर आम्हाला हो त्या येऊ शकतात.
ज्यांना कोणाला यायचं असेल?
आमची इकडे एकी आहे, म्हणजे कोणालाही आम्ही तिथे ऑलवेज welcome असतो.
मग केवळ गोविंदाच नव्हे तर अन्य गोष्टीसाठी.
अन्य सगळ्या ह्याच्यासाठी, कामासाठी वगैरे सगळं.
धन्यवाद. या ठिकाणी आपण जाणून घेतलेलं आहे की केवळ गोविंदा नव्हे तर या ठिकाणी आलेल्या महिला मंडळाची संपूर्ण सुरक्षेपासून आता कोचच्या माध्यमातून किंवा संगीताताई खैरे यांच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे की केवळ गोविंदा नव्हे किंवा उत्सव नव्हे तर उत्सवाच्या मागे एक विश्वास असतो, त्या विश्वासाच्या मागे एक महिलांना सुरक्षेसाठी हा दुर्गा मंडळाच्या माध्यमातून हा मंडळ या ठिकाणी स्थापन केलेला आहे. आता आपण जाणून घेऊया की ज्या दिवशी आपण हा खऱ्या अर्थानं सात थर लावण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी होतो की नाही आणि संपूर्ण वसई विरारमध्ये त्यांचा काय बेस बसतो हे आपण जाणून घेऊ. कॅमेरामॅन समीरसह deepakmandavkar, Maharashtra superfast news, Nalasopara Virar.